मी अरविंद लक्ष्मण पवार, मुक्काम पोस्ट आडाचीवाडी वाल्हे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आज आम्ही मुख्यमंत्री समृद्ध राज अभियान या विषयावरती मी बोलत आहे. हे बोलण्याचं कारण म्हणजे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, ग्रामविकास मंत्री, पालकमंत्री अजितदादा व माजी पालकमंत्री चंद्रकांत दादा या सर्वांनी आमच्या गावासाठी भरपूर निधी दिला. त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्याचे शिव पाटील साहेब, वाघमारे साहेब यांनी आमच्या गावावरती विशेष प्रेम केलं आणि त्यांनी भरपूर आम्हाला मदत केली, म भरपूर असे सहकार्य केले. म्हणून आम्ही या मुख्यमंत्री समृद्ध राज अभियानामध्ये भाग घेण्याचं ठरवलं आणि त्या पद्धतीने आम्ही काम चालू केलं. परंतु या योजनेला कुठं नजर लागली काही समजत नाही. आमच्या गावचे ग्रामसेवक हिरस्कर भाऊसाहेब आणि पुरंदरच्या बी डी ओ या दोघांनी कोणाची तरी सुपारी घेतली काय असा आम्हाला वास येऊ लागला. त्यांनी पूर्ण या योजनेमध्ये खोडा घालण्याचे काम केले. प्रामुख्याने ग्रामसेवकांनी या अभियान काळामध्ये सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंचांना एकत्र करून मार्गदर्शन करून ही योजना पुढे कशी जाईल याच्यासाठी प्रयत्न क न करता मिटिंगे न घेणे, वेळेवर हजर न राहणे न राहणे, ग्रामपंचायतमध्ये येणे नाही, कुठलेही एकही रुपया खर्च न करणे, बी डी ओंना जाऊन तिथून चुकीची माहिती सांगणे, बी डी ओंना गावाबद्दल चुकीची माहिती सांगून गावाबद्दल असंतोष कसा होईल हे पाणी हे काम ग्रामसेवकांनी केलं. अभियान काळामध्ये इतका खर्च असतो स्वच्छतेवरती, इतर योजनेवरती, ग्रामसेवकांनी एकही रुपया खर्च करून दिला नाही आणि हजर राहत नाही, गावात राहत नाही. आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री पूर्ण नव्वद दिवस घरी जाणार नाही, परंतु आमचे ग्रामसेवक गावात राहत नाही, बारामतीला राहतात व इथे उपस्थित राहत नाही. आता ठरलं की नाविन्यपूर्ण कार्यक्रम या दिवाळी दिवाळीमध्ये घ्यायचा, पाच दिवस ग्रामसेवकांनी गावात हजर राहायचं. हजर राहणे सोडा, उलटं दिवाळी झाल्यानंतर रजा मांडून हा माणूस बेपत्ता झाला आहे. यांनी तालुक्यातील कोणाची तरी मोठी सुपारी घेतली आणि आमच्या गावाला मागं खेचण्याचं काम केलं आहे. तर याची पूर्ण इन्क्वायरी व्हावी. यांनी कुठूनही सूत्र हलली आणि आम्ही गाव याचा निषेध करत आहे. त्याची चौकशी करून त्यांना निलंबित करावं ही आम्ही ग्रा गा ग्रामस्थांतर्फे विनंती करत आहे.